मुंबईतील राम मंदिर रेल्वे स्टेशनवर रात्री एक वाजता एका महिलेची प्रसूती झाली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे रात्री उशिरा एकच्या दरम्यान रेल्वेने प्रवास करत असताना या महिलेला प्रसूती कळा सुरू झाल्या. तेव्हा एका तरुणाने ट्रेनची साखळी ओढून ट्रेन थांबवली आणि डॉक्टरच्या व्हिडिओ कॉलद्वारे मार्गदर्शन करून प्रसूती केली. ही घटना खूपच प्रेरणादायी आहे आणि सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. या तरुणाचं नाव vikas bedre असून त्याचं कौतुक करण्यात आलं. सीआरपीएफ आणि तेथे उपस्थित असलेल्या नागरिकांनी या तरुणाचं कौतुक केलं आहे. या व्यक्तीच्या मदतीने महिलेने गोंडस बाळाला जन्म दिला. तरुणाने सांगितलं की मला डिलीव्हरी करताना मोठं दडपण होतं, पण डॉक्टरांनी दिलेल्या माहितीप्रमाणे त्याने केलं. प्रसूती झाल्यानंतर महिलेला रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. प्रसूती राम मंदिर स्टेशनजवळ चालत्या ट्रेनमध्ये महिलेची प्रसूती झाली आहे. यावेळी डॉक्टर तेथे उपस्थित नव्हते, पण डॉक्टरांनी दिलेली माहिती त्याने तंतोतंत पाळली आणि महिलेची प्रसूती केली आहे. बाळाचे डोके अर्धे बाहेर आले होते. अँब्युलन्स उशिरा येत असल्याने प्रत्यक्षदर्शींनी डॉक्टरांना फोन केला. एका महिला डॉक्टरने व्हिडिओ कॉलवर मार्गदर्शन केले आणि विकास यांनी ही गोष्ट अगदी तंतोतंत तशी पाळली. ही घटना पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री सुमारे एक वाजता मुंबईतील राम मंदिर रेल्वे स्टेशनवर घडली.